शॉपिंग झाली आता आमची, कन्यादानाचे भांडे. आता निघतो पुढे.
काय अरुणा फोन नव्हता केला का?
केला ना, बोलव ना तिला. तिला म्हणावं खाली ये गाडीत. तुला बरं वाटलं का ग? हा झोपली होती का? गालावर असे वळ उठले.
चल ना.
चला. स्वेटर घालायचं ना, घातलं का? घातलं घातलं. येऊ का अथर्व? बघा टीव्ही राहुल टेरेसवर आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. चला आता आम्ही ना मार्केटमध्ये चाललोय. पूजाला ना कन्यादानाचे भांडे घ्यायचे त्यासाठी. तर आई, माझी जाऊबाई सविता, अर्चनाताई, मोठी बहीण, आम्ही सर्व चाललोय. चला म्हटलं एक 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 काम करून घेऊ, लग्नाची तयारी. आईला आता जरा बरं वाटलंय, तिला माहिती आहे ना काय घ्यायचं काय नाही, म्हणून मग तिला घेतलं आम्ही. बसा ना गाडीत, बसा. तिघे बसतील ना? अरुणा अक्का आणि या आणि दाजीन तू पुढं बस.
मुलीचे कन्यादानाचे भांडे घेताना सर्वात आधी ना गणपती बाप्पा घ्यावे लागतात, त्यानंतरच मग आपण बाकीचे देवी देवता आणि भांडे घ्यायचे असतात. अन्नपूर्णा देवी पण आम्ही घेतली आणि बाळकृष्णांची पण मूर्ती घेतली. तर पितळेचे हे सर्व देवी देवता घेतल्यानंतरच मग आम्ही तांब्याचं ताट, तांब्याचा तांब्या आणि जे काही भांडे असतात ना जे लग्नामध्ये पूजेमध्ये लागतातच तेच भांडे घ्यायचे होते. सर्व काही संसार मी घेत नाही आहे, कारण पूजाच्या घरचे बोलले की बारीक सारीक जी काही भांडे असतात ना ती अजिबात घेऊ नका, फक्त लग्नामध्ये जे भांडे आपल्याला लागतात ना पूजेसाठी तेच घ्यायचे. आणि तांब्याचा हंडा पण घेतात मुलीला.
छान आहे ना? जड आहे का?
जड आहे. हा
हो. हा छान आहे. हम्म, चांगलं आहे का?
ताट पण छान आहे, क्वालिटी चांगली आहे.
हम्म, छान आहे ना? आवडला ना? मला पण आवडला, मस्त आहे.
नाही ना, ऐक ना, ती कळशीच राहते असे तांब्याची पाय ना, कळशी.
नळ, याला नळ कसा राहील?
नळ लावायला लागेल.
जरा माझ्या हलू नका.
अहो येतो ना घट, मग मस्त येतो.
छोटी केव्हा येते?
लय मोठा झाला ग तो.
नाही यात डिझाईन मध्ये नाही छोटे याच्यात.
पण छान आहे ना आकार. याच्यात छोटे आहे का? छान आहे ना का हा पण आकार मस्त आहे ना, काहीतरी नवीन वाटतं.
मुलीचं कन्यादान करताना ह्या सर्व वस्तू पूजेमध्ये लागतात. तर मी पितळाचा सेट घेत होते, पण आई बोलली की पितळाच्या वस्तू कन्यादानामध्ये नाही देत, तांब्याच्याच देतात, म्हणून आम्ही हे सर्व काही वस्तू तांब्याच्याच घेतल्या. इथे अर्चनाताईंनी पूजासाठी हा मोठा तांब्याचा हंडा आणि हा गडवा घेतलाय, जे फुलचिराचं दान असतं ना त्यासाठी.
छान आहे ना?
तो याच्यावर लेझर आहे ना, लेझर नाही का मॅचिंगला.
या या ताटाच्या लेझरमध्ये घ्या.
कोणती लागत नाही.
अहो, ताट नाही दिला.
अहो, ही डिझाईन छान छान वाटते.
बरं जाऊ दे, चहा बनायचे चला.
याला शो याला शोभून दिसते.
घ्या, घ्या, घ्या.
ओ ताई, ताई.
ही कशी वाटते? ही कशी वाटते?
ए ताई, चहा घे.
म्हणजे ही
दाखवा अर्चना.
छान आहे.
अर्चना घेतली.
घेतली.
कोणती ही घे ही.
ही बाई.
वहिनीला दाखवू द्या, नाही तर मग डबा घेतला. ती छान आहे. ती मला आवडली.
नाही नाही, घ्या ना, तुम्हाला आवडेल तशी घ्या.
नवीन
चहा घ्या ना.
हा, घेते घेते.
एखादं वेगळं भांडं राहून जाईल.
अजून काय आहे?
भांडं गेलं ना कुठं वाळत आलं पाहिजे.
व्हॅनबाईसाठी आता आम्ही भांडे घेतोय. त्यांच्यासाठी ताट, डीस, वाटी, तांब्या, ग्लास हे सर्व काही पाच भांडे घ्यावे लागतात त्यांना जेवणासाठी. त्यांचा मानपान केला जातो, त्यांच्यापुढे समई लावली जाते. तर बऱ्याच लग्नांमध्ये तुम्ही बघितलं असेल, त्यासाठी आम्ही समई बघत होतो. जी मोठी समई घेतली ना तर ती मी कन्यादानासाठी घेतलेली आहे, पूजेमध्ये लागणार आहे ना त्यामुळे. आणि ज्या बहीणबाई आहे ना त्यांच्यासाठी दुसऱ्या समई घेतलेल्या आहे. दोन तीन प्रकारच्या समई आम्ही इथे बघितल्या. माझे काका होते तिथे दाखवायला. मागच्या वेळेस पण मी कर्नाटकी मोराच्या आकाराच्या समई मला स्वतःला घेतल्या होत्या तीन हजाराच्या दोन, तर त्या पण खूप मस्त होत्या. अर्चना ताईंना ही समई आवडली, पण ती उंचीला जरा कमी वाटत होती. त्यानंतर मग आम्ही अजून एक बघितली, तर ही कळस असलेली समई पण त्यांना आवडली, तर मग हीच आम्ही पूजाच्या कन्यादानासाठी घेतली. एकदम हेवी आणि जड होती, साडे अकराशे रुपये प्राईज होती समईची, पण मस्त होती. सर्व काही भांडे आमचे घेऊन झाले होते. लग्नामध्ये बादली, परात पण घ्यावी लागते, कारण ते लागतंच लॉन्समध्ये. पंचारती खूप छान आहे, साडेतीनशे रुपयाची. अर्चना ताईंना घ्यायची होती म्हणून आम्ही बघत होतो, त्यांना पण समया घ्यायच्या होत्या. सर्व काही भांडे आमची घेऊन झाली होती. आता भांड्यांचं बिल करायचं होतं. आता सर्वजण म्हणतील की पूजाला सर्व काही संसार नाही घेते का, तर त्यांच्या घरामध्ये फर्निचर करून घ्यायचं आहे, त्यामुळे फर्निचर काही घेणार नाही आम्ही. आणि जी काही बारीक सारीक भांडी असतात ना, पातेले, डब्बे, वाट्या, डिसा, ग्लास हे काही त्यांना लागत नाही, कारण ऋतूच्या लग्नामध्ये भरपूर भांडे घेतले होते मावशीने, तेच भांडे त्यांनी ठेवून दिले. म्हणून मग आम्ही असं ठरवलं की सर्वांचे पैसे मिळून पूजाला त्या पैशांमध्ये एखादा सोन्याचा दागिना करायचा. मामा, मावशी, आत्या, काकांनी सर्वांनी पूजासाठी ना पैसे आणून दिलेले आहे घरी, तर सर्वांच्या पैशांमध्ये काहीतरी सोन्याची वस्तू घेऊ, म्हणजे ती तिला यूज पण होईल आणि वापर पण होईल वस्तूचा. आता इथे सर्व भांडे घेऊन झालेली होती. मोठ्या बहिणीने तिच्यासाठी ना छोट्या छोट्या बादल्या घेतलेल्या होत्या, कारण आता पुढच्या महिन्यामध्ये सौरभचं लग्न आहे, तर घरामध्ये पाहुणे येतात, मग ह्या बादल्यांमध्ये भाज्या वगैरे ठेवायला मस्त असतात, वाढायला पण.
चल, अंधार पडलाय. चला, शॉपिंग झाली आता आमची, कन्यादानाचे भांडे. आता निघतो पुढे, घरी जायचंय. तिने बादल्या घेतल्या, बादल्या हा, पाहुण्यांना वाढण्यासाठी छोट्या छोट्या बादल्या.
लग्नासाठीच घेतले आहे.
घरी आल्या आल्या मी सर्वांसाठी मसाला चहा बनवला आणि राहुलला मी मार्केटमध्ये पाठवलं होतं वडापाव आणायला. आमच्या सिन्नरचा वडापाव आहे ना खूप प्रसिद्ध आहे, खूप म्हणजे खूप गर्दी असते तिथे. तसा वडापाव कुठेच खायला मिळणार नाही. एकदा सिन्नरच्या बसस्टँडवरती आल्यानंतर नक्की खाऊन बघा. अर्चना पण आली होती शिवला अंशूला घेऊन आणि लहानी बहीण जया पण आली होती आईला बघण्यासाठी. सर्वजण आईच्या घरी गेले होते तिला बघायला, पण आईच इकडे होती ना, मग सगळे इकडे आले. ऋतू आणि ऋतूचे मिस्टर पण आईला बघायला त्यांच्या घरी गेले होते, मग आम्ही त्यांना पण इकडे बोलावून घेतलं. आणि ही बघा आपले अंशू वडापाव दिलाय, पण फक्त पाव खाते आणि वडा बटाटवडा फ्रॉकवरती ठेवलेला आहे तिने. तर मी तिला बोलत होते की फ्रॉक खराब होईल म्हणून तो उचलून घे. आणि संध्या पण आली होती, संध्याचे मिस्टर पण आले होते, ते पण आईच्याच घरी जाऊन आले आईला बघायला. पण आईच माझ्याकडे होती ना, त्यामुळे मग आम्ही सर्वांना इकडेच बोलावून घेतलं. आणि आता सर्वांसाठी स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची. मस्त मसाले भाताची तयारी झाली.
आता स्वयंपाकाची तयारी झाली आमची. मसाले भात उसळ घालून आणि अर्चना चपात्यांचं पीठ भिजवते. मस्त गरम गरम पिठलं करणार आहे आज आम्ही थंडीमुळे. <laughs> छान लागतं गरम गरम पिठलं. मी मसाले भात टाकते आता, तुम्हाला दाखवते कसा करते. आणि एक हजार आठ या जातीचा तांदूळ वापरते मी मसाले भातासाठी. बऱ्याच वेळेस विचारताना म्हणून दाखवते. एकदम जुना तांदूळ आहे हा, मोकळा होतो याचा भात, मग फुगतो पण. मटकी स्वच्छ धुवून घेतली, बटाटे धुवून घेतले. यामध्ये जिरं आणि मोहरी टाकली, कढीपत्ता नाही आहे, संपलेला आहे. कांदा थोडासा गुलाबी परतून घेते. इथे वाटण तयार केलेलं आहे, खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरचीचं.
सविता घरी गेली होती कारण तिच्या घरी कोणीतरी पाहुणे येणार होते. आणि ऋतू, ऋतूचे मिस्टर आमचे जावई ते पण थांबले नाही, ते पण घरी निघून गेले. आता माझ्या बाकीच्या बहिणी आणि आई सर्वजण बसलेले होते पुढे. अर्चना, मी, आम्ही दोघी पण स्वयंपाक करत होतो. आमच्या घरामध्ये कोणताही स्वयंपाक असला ना आम्ही सर्वजण मिळून करत असतो, एकजण कोणीच सर्व काम करत नाही. काल रात्री मी काही कमेंट वाचत होते, त्यामध्ये मला एक दोन ताईंच्या कमेंट येणार निगेटिव्ह आलेल्या होत्या. तर त्या कमेंट वाचून मला खरंच खूप टेन्शन आलं होतं, कारण आम्ही या पद्धतीमध्ये कधीही वागलो नाही. पण मला बोलायची वेळ आली म्हणून मी बोलते. अर्चना कोणताही स्वयंपाक करताना एकटी करत नाही, आम्ही सर्वजण तिला मदत करतो आणि काम करू लागतो. मामीने पण त्या दिवशी चपात्या केल्या होत्या. आणि आमच्या आईचं घर म्हणजे आमचं माहेर, हक्काने आम्ही तिथे खातो पितो राहतो, त्यावरती कोणाचाही बोलायचा अधिकार नाही आहे. पण काही कमेंटमध्ये असं काही बोललं गेलं ना, त्यामुळे आम्हाला खरंच खूप वाईट वाटलं, कारण फॅमिलीमध्ये सर्वजण कमेंट वाचत असतात. तर तुम्ही कृपया करून अशा काही कमेंट करत जाऊ नका.
रात्रीची वेळ झालेली होती, स्वयंपाकाची वेळ होती. माझी आई अशा वेळेला मुलींना कधीही उपाशी जाऊ देत नाही, कारण मुलगी ही घरातली लक्ष्मी असते. त्यामुळे आईसुद्धा किचनमध्ये दहा वेळा आली आणि तिच्या हातानेच तिने चटणी पण बनवली होती. मावशीन त्या पण आल्या ना, तर आई सर्वात मोठी बहीण असल्यामुळे आईची जागा घेतलेली तिने, तर ती कोणत्याच बहिणीला उपाशी घरी पाठवत नाही. सर्व बहिणींना आणि भावांना, मुलींना, जावयांना, सर्व नातेवाईकांना तिने असं बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कशाला उगाच काही पण बोलतात, कारण तुमच्या बोलण्यामुळे ना मग यामध्ये आमच्यामध्ये दुरावा निर्माण होईल, वाईटपणा होईल, वाद होईल. कारण कमेंट सर्वच जण वाचत असतात. त्यामुळे कृपया करून कमेंट करताना दहा वेळा विचार करत जा. आमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला एवढं प्रेम दिसतंय, आम्ही दाखवण्यासाठी नाही असं करत, हे खरोखर आहे म्हणून आम्ही तुम्हाला सर्व काही शेअर करत असतो. आणि ज्या ताईंनी कमेंट केल्या ना, तर त्यांनी अशा कमेंट केलं होते की तुमच्या आईला तुम्ही बघायला गेले ना तर घरूनच जेवण खाऊन जायचं होतं, अर्चनाला का उगाच त्रास, बिचारे अर्चना किती वैतागली असेल. तर हे तुमच्या डोक्यातून काढून टाका, कारण आमची अर्चना आहे ना आम्हाला स्वतःहून बळजबरी करते, आग्रहाने थांबवते, कारण तिला माहिती आहे आपल्या नंदा पण आपल्याला मुलीप्रमाणे सांभाळतात, जीव लावतात आणि कधीच आम्ही एकटीला काही करू देत नाही. प्रत्येक कामात आम्ही तिला मदतच करत असतो. त्या दिवशी आईला सकाळी हॉस्पिटलला नेलं होतं नाशिकला आणि घरी यायला तिला एक दीड वाजला होता. दोन वाजता मी आईच्या घरी गेली होती आणि सर्वजण दुपारी आले होते सकाळचं जेवण करून. दोन नंतर सर्वजण तिथेच होते. दिवसभर आईला समजावून सांगत होते, टेन्शन घेऊ नको, कशाचं दगदग करू नको. सर्वजण तिला आधार देत होते. बोलता बोलता संध्याकाळ झाली. आम्ही सर्वजण निघालो होतो घरी, पण आईची इतकी बळजबरी होती ना, आई आम्हाला येऊ देत नव्हती जेवल्याशिवाय. आता इथे मी माझ्या हाताने पिठलं बनवते. तेलामध्ये लसूण, हिरवी मिरची कापून टाकली, जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि बेसन पीठ पाण्यामध्ये ना चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं. पिठलं आहे ना सतत हलवत ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्या गाठी होत नाही. अशा प्रकारे मी आता इथे मस्त गरम गरम पिठलं केलेलं आहे. गरम गरम पिठलं थंडीच्या दिवसांमध्ये बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खरंच खूप भारी वाटलं. मावशी पण आलेली होती, पण मावशी येताना खिचडीचा डब्बा घेऊन आली होती. तिला उपवास होता एकादशीचा, तर ती पण इथेच थांबली. सर्वजण जेवायला बसले, सर्वांचं जेवण झालं. सर्वात शेवटी आपली पूजा येते ना, मग पूजा पण जेवायला बसली होती. एकटीच बसली होती ती, कारण ती उशिरा येते. दहा वाजले होते घड्याळामध्ये. सर्वांची जेवणं पण झाली होती.
हाय सर्वांना गुड मॉर्निंग. चला मस्त सकाळ झालेली आहे. सकाळी सकाळी आज माझ्या ननंदबाई पण त्यांच्या घरी गेल्या गावी. आता त्या लग्नाच्या वेळेस लवकर येतील आणि पूजा पण हॉस्पिटलला गेली. माझी आंघोळ झाली, घरातली साफसफाई झाली, सर्व काही काम आवरलेलं आहे. इथून पुढे आता स्वयंपाक वगैरे करणार आणि मला पण जायचं आहे बाहेर शॉपिंगला, कारण लग्न म्हटलं ना अजून बऱ्याच वस्तू घ्यायच्या आहे मला. तर म्हटलं चला आता व्हिडिओची एंडिंग करू इथेच. पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल तेव्हा तुम्ही नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.